यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आवाज येतोय? पहिला प्रथम आपला आवाज जर येत असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कोणीतरी लिहा की आवाज येतोय म्हणून व्यवस्थित, अन्यथा आपला आवाज येतोय असं समजून मला पुढे जायला सुरुवात करूया आपण. आवाज येतोय? आवाज आवाज येतोय का? कोणीतरी कमेंट्स करून मला उत्तर द्या की आवाज येतोय व्यवस्थित, आणि येतच असेल असं आपण समजून. दीपक पाटील नमस्कार, हाय. जयेश, जावेद शेख, आवाज येतोय व्यवस्थित? जयेश, आवाज येतोय का? येस येस, हो. मयूर ओके, तानाजी के, महादेव नमस्कार, आशिष, राहुल, अशोक, विनोद, जयेश, विक्रम, रोहित, प्रणव के, प्रशांत, जावेद शेख येतोय का? Okay Patil, okay Anil, okay okay Sonu, okay Sanjay, Kishore, hi, नमस्कार नमस्कार सर्वांना. निलेश, पंकज, राजीव, रवींद्र, नितीन, तेजस, सुशांत, सर्वांचे फास्ट फास्ट जात आहे, सर्वजण जॉईंट होत आहे ना तुम्ही. रुपेश नमस्कार, प्रमोद, धनंजय ओके नमस्कार, अमित, गणेश, ज्ञानेश्वर ओके. vitekar साहेब, वर्दीचा विषय लागला की नाही? अरे बाबा, तेजच चाललंय ना मित्रा. <laughs> बजराव, अनिल ओके. चला सगळेजण आपले मित्र आता श्रवण, अमर, नितीन, चला आपल्या विषयाला आपण सुरुवात करूया. आपलं पहा मित्रांनो, 1-2 मिनटं आहेत ना ते जॉईंट होण्यामध्येच जातात. लाईव्ह असतं त्यामुळं सर्व काही तुम्हाला आपण सर्वजण जोडतात. वर्दीचं सांगा ज्ञानेश्वर, ओके, वर्दीचंच आहे बाबा, महत्त्वाचा तोच विषय आहे आपला. आणि त्याविषयी आत्ता आपण काय नाविन्यपूर्ण तुमच्याकडून काय मी घेऊन आलो आहे आपल्या विषयामध्ये, नाविन्यपूर्ण काय आहे का? तर हां आहे. आत्ता आपल्याला जी काही माहिती मिळते ते लवकरात लवकर या आपल्या वर्दीच्या संदर्भामध्ये बैठक आयोजित होते असं आपल्याला समजलं जातं आहे किंवा अधिकाऱ्यांच्याकडून समजलं जातं आहे की हां, लवकरात लवकर तुमचं जे काय युनिफॉर्मचा जो काही विषय आहे तो विषय आपला जो मार्गी लावायचा आहे त्या संदर्भामध्ये जी काही बैठक आयोजित करायची त्या बैठकीच्या अनुषंगाने सर्व काही गोष्टी सध्या त्या ठिकाणी चालू आहेत आणि अधिकारी वर्ग त्या अनुषंगाने तिथे युनिफॉर्मच्या तुमचा जो आपला चाललेला आहे त्या अनुषंगाने सर्व काही कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांना कोणत्या डिपार्टमेंटला कोणतं कसं बोलवायचं, काय करायचं, काय नाही करायचं त्या संदर्भामध्ये सर्व काही गोष्टी चालू आहेत आणि लवकरच ही बैठक आयोजित होईल. त्यामध्ये कामगार विभाग आणि गृह विभाग हे दोन्ही विभाग त्यामध्ये असतील आणि ह्या दोन्ही विभागाच्या संयुक्त अशी बैठक त्यामध्ये होईल. कदाचित महामंडळाचे सुद्धा आणि मेस्कोचे सुद्धा अधिकारी वर्ग त्या ठिकाणी असतील. हे सर्वांच्या समक्ष युनिफॉर्मचा बदल हा आपला जो काही विषय आहे तो विषय तिथे मार्गी लागणार. 101% युनिफॉर्म हा आपला चेंज होणार, त्यात काय तीळ मात्र शंका नाही. मित्रांनो, यात नाविन्यपूर्ण आता काय आहे? नाविन्यपूर्ण ह्याच्यामध्ये असं आहे की आपला जो नाविन्यपूर्ण ह्याच्यामध्ये असं आहे, नाविन्यपूर्ण असं आहे त्याच्यामध्ये, अरे बापरे, अच्छा हे मध्ये मध्येच फोन येत राहतात, डिस्टर्ब होतात, काय हरकत नाही. नाविन्यपूर्ण ह्याच्यामध्ये मित्रांनो असं आहे की आता पुण्यामध्ये मी प्रथमेश आल्हाड साहेब यांच्याशी, आता प्रथमेश दादा आपला आहे त्यांच्याशी आता फोनवरती चर्चा केली आणि त्यांनाही आपल्या ह्या लाईव्ह ह्याच्या सेशनमध्ये जॉईन करायचं होतं, परंतु काही कारणास्तव म्हणजे माहिती नाही काय सेटिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते काही जॉईंट होऊ शकले नाहीत आणि जॉईंट न होऊ शकल्यामुळे आज ते आपल्यासोबत काय जॉईन नाही झाले. म्हणजे जॉईन झाले असतं तर त्यांचा जो काही प्रश्न असेल किंवा त्यांचे जे काही त्यांनी जे काही तयारी केलेली आहे ती जी तयारी आहे ती तयारी त्यांनी आपल्याला सांगितली असते किंवा दाखवली असते सर्व काय, परंतु काय हरकत नाही. आता मी म्हटलं की बाबा चला आपणच जॉईंट होऊया, कारण बराच वेळ झाला मी ट्राय करत होतो, त्या सगळ्या एका गोष्टी झाल्या नाहीत, काय हरकत नाही. ते सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये कुठेतरी कमेंट्स वगैरे करतील, ते सुद्धा लाईव्हमध्ये हे पाहत असतील. सोनवणे मॅडमना सुद्धा मी लाईव्हमध्ये घेण्याचा प्रयत्न केला तरीही ते काही जॉईन झाले नाहीत, कारण पुणे सुरक्षा रक्षक मंडळाचे प्रश्न आणि महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांचा जो प्रश्न येतोय तो सध्या प्रश्न आहे तो युनिफॉर्मचा प्रश्न आहे आणि तो युनिफॉर्मचा प्रश्न हा जो काही प्रश्न मार्गी लावायचा आहे तो प्रश्न मार्गी लावण्याकरता सगळ्यांच्या तयारी जी आहे ती चालू आहे. आता खास करून मॅडमनी तयारी काय केली, पुण्यावरून प्रथमेश दादांनी काय तयारी केली मित्रांनो, त्यांनी जे आहे ना त्यांनी आपल्या सुरक्षा रक्षक आपले जे काही सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्मचा जो प्रश्न आहे तो जो काही प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये ना मित्रांनो एक नाविन्यपूर्ण सगळ्यात गोष्ट आणलेली आहे. आणि ती गोष्ट म्हणजे अशी आहे की नवीनच आपल्यासाठी पॅटर्न, आपल्या सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्मचा गणवेश जो आहे, सुरक्षा रक्षक मंडळातली सुरक्षा रक्षकांचा गणवेश, त्याचा जो पॅटर्न आहे ना तो एक वेगळाच पॅटर्न त्यांनी तयार करून घेतला. आणि एक नाही एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, सहा नाही, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13 असे पॅटर्न बनवून घेतलेले आहेत मित्रांनो. आणि प्रत्यक्षातरित्या ते पॅटर्न वगैरे बनवून घेतलेले आहेत, ते प्रत्यक्षात पॅटर्न घेतलेले आहेत, प्रत्यक्षात ते पॅटर्न घेतलेले आहेत त्यांनी. ते पॅटर्न म्हणजे फक्त असं बनवलं नाही असं नाही, त्याचा कपडासुद्धा बनवलेला आहे. म्हणजे फुल्ली 100% तयारी सर्व काय केलेली आहे मॅडमनी. दिवस रात्र मेहनत करून, ते मेहनत करून जी युनिफॉर्म आहे, युनिफॉर्मचा जो काही कपडा आहे, आता गृह डिपार्टमेंट प्रत्येक वेळी म्हणते की यांच्याशी तुमचा मिळता जुळता, त्यांच्याशी तुमचा मिळता जुळता. मग बाबा रे मिळता जुळता ह्या जर काय सगळ्या काय गोष्टी असतीलच आणि कुठे जर आणखीन खोड घालणार असतील तर आपला सुरक्षा रक्षक मंडळाचा एक सेपरेटलीच एक पॅटर्न तयार व्हावा आणि एक सेपरेटली पॅटर्न तयार झाला तर मग काय गृह डिपार्टमेंट असू दे किंवा आणि कोणी असू दे मित्रांनो, त्याच्यामध्ये कोणी हस्तक्षेप करायचा प्रश्नच येत नाही, कारण आपला एक वेगळा पॅटर्न त्यामध्ये तयार केला आहे. आता माझ्याकडे तो पॅटर्न दाखवण्याकरता तुम्हाला माझ्याकडे काय ऑप्शन्स नाही आहेत की तुम्हाला ते मी पॅटर्न्स माझ्याकडे जे फोटो पोचले ते तुम्हाला फोटो मी दाखवलं असते. काय हरकत नाही मित्रांनो. त्या गुरुवारी प्रथमेश दादा, सोनवणे मॅडम ह्या स्वतः आपल्या सुरक्षा मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये येणार आहेत आणि आपल्या ज्या आपल्या कामगार विभागाच्या प्रधान सचिव मॅडम आहेत त्या प्रधान सचिव मॅडम यांना भेटणार आहेत, त्यांना विचारणार आहेत की मॅडम हे जे काही पत्रव्यवहार सर्व झालेत आणि ह्या झालेल्या ज्या बैठकीमधून तुम्हाला जे काही गृह डिपार्टमेंटमधून किंवा आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो निर्देश दिलेले आहेत, ज्या सूचना केलेल्या आहेत आणि जो आदेश आहे त्याच्या अनुषंगाने आपण लवकरात लवकर बैठक आयोजित करावी आणि त्या बैठकीमध्ये जो आपला सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्मचा प्रश्न आहे तो प्रश्न मार्गी लागला पाहिजे. मित्रांनो, ही सगळी आपली तयारी आहे. म्हणजे आपल्या जे काही बैठक लागेल त्या बैठकीमध्ये फायनली आपलं सर्व काही आता त्या बैठकीमध्ये होणार आहे. पॅटर्न सगळं तयार केलेले आहेत आपण. बैठकीचे जेमतेम सगळ्या संघटना तयारी करत आहेत. ज्या संघटना किंवा इतर सुरक्षा रक्षक आपापल्या परीनं प्रयत्न करत आहेत की हां त्या ठिकाणी आपण जर बैठक झाली तर त्या बैठकीमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी कशा एकदम क्लिअरली झाल्या पाहिजेत, स्पष्ट झाल्या पाहिजेत आणि आपल्याला सगळं काय करता यावं. आता सोनवणे मॅडमने स्वतःच ते पॅटर्न बनवले असल्यामुळे स्वतःच एक वेगळे पॅटर्न बनवलेत आणि स्वतंत्र असे ते वेगळे पॅटर्न्स आहेत, त्याचा कपडासुद्धा उपलब्ध केला आहे. असं नाही की फक्त फोटोज आहेत, त्याचा कपडासुद्धा उपलब्ध त्यांनी करून घेतलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला कदाचित माहिती नसेल असा पॅटर्न बनवणं आणि कपडा जर हे पाहिजे असेल, मी जर म्हणजे कपडा जर तो घ्यायचा असेल तर मित्रांनो भरपूरसा त्याला खर्च आहे, कारण असं कोणीच करत नाही आहे. जे ज्या ज्या ठिकाणी आम्ही चौकशी केलेली आहेत त्या त्या ठिकाणी हां प्रथमेश दादा <laughs> जॉईन झालेले आहेत बघा. प्रथमेश दादासुद्धा आम्ही जॉईंट होण्याचा खूप प्रयत्न केला परंतु झाले नाहीत. काय हरकत नाही, नेक्स्ट पुढच्या वेळेस आपण थोडंसं सेटिंग वगैरे चेक करू आणि त्यांनासुद्धा आपल्या ह्याच्यामध्ये घेऊन येऊ. प्रमोद पेडणेकर, सर्व आपल्या किती PF आहे, ओके, PFचा ठीक आहे, काय हरकत नाही, PFचा आपण तो विषय घेऊ. मित्रांनो हा जो विषय आहे ना, हा जो काही पॅटर्न्स आहे ते पॅटर्न बनवणं, आता कपड्यामध्ये त्याला रूपांतर करणं फार हे असतं मित्रांनो. आणि या सगळ्या काय गोष्टी आपल्या ज्या आहेत पॅटर्नच्या आणि त्या युनिफॉर्म कपडा जो आहे तर त्याच्या त्यांनी ते उपलब्ध करून घेतले. खरोखरच त्यांचं किती कौतुक करावं तेवढं कमी आहे मित्रांनो. आम्ही कितीही प्रयत्न केले, भरपूरसे प्रयत्न केले अशा पद्धतीने आपल्याला मिळवण्याकरता, परंतु ते उपलब्ध होऊ शकत नाही. ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी त्यांनी ते अडचण सांगितली की किती मीटर तुम्हाला कपड्याचं ते द्यावं लागतं, म्हणजे तरच ते कपडा तयार होऊ शकतो, ताग वगैरे, म्हणजे भरपूरशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. त्या अनुषंगाने त्यांनी उपलब्ध करून घेतलेत, फार आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे फायनली ज्यावेळेस आपली बैठक होईल ना मित्रांनो, त्या बैठकीमध्ये फायनल डिसिजन ते होईलच, त्यामुळे त्याच्यात काय तिळमात्र शंका नाही. म्हणजे आता आपण एक चांगलं फील होतंय, आनंद होतोय. ही जी बैठक आयोजित झाल्यानंतर त्या बैठकीमध्ये कोणी गृह डिपार्टमेंट किंवा अन्य डिपार्टमेंटमध्ये कोणी जर असलं तर त्याला नाही म्हणू शकत नाहीत. वेगळा पॅटर्न आपला तयार झाला आहे, वेगळा पॅटर्न आणि आपल्यासारखा पॅटर्न आपला वेगळा, असं जर काही एकदम छान उठून जर दिसलं ना मित्रांनो तर एक नंबर काम, बरोबर आहे की नाही? चला, तुमचे प्रश्न येत आहेत. आता एक PFचा प्रश्न सातत्याने घेतला जातो की बाबा मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांचा जो काही PFचा जो प्रश्न आहे तो PFचा प्रश्न, PF slip कधी येणार आहे? महेश पाटील, हो, PF slip तुमचे लवकरच येणार, त्याच्यावरती काम चालू आहे सध्या. IT department त्याच्यावरती काम करते सध्या, त्याच सगळ्या काही गोष्टी चालू आहेत. त्यांना ज्या काही प्रॉब्लेम्स येतात, कारण नवीन नवीन अपडेट होत राहतं, नवीन नवीन अपडेट होत राहिल्यामुळे आपल्या सगळ्या काय त्याच्यामध्ये अपलोड होणं अवघड जातं. मग त्याच्यामध्ये जुन्या ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत की नवीन काय ॲड करायचं आहे, त्या सगळ्या काही गोष्टी आहेत. मंडळानं त्यांच्याकडे दिलेलं आहे सर्व काही जो लेखाजोखा असतो तो, आणि IT department त्याच्यामध्ये आता प्रयत्न करते की ते लवकरात लवकर PF आपला येईल. चला पुढे कोण आहे? पण मीटिंग कधी आयोजित केली ते माहिती पाहिजे. मीटिंग आपली लवकरात लवकर म्हणजे पुढच्या वीकमध्येच तुम्हाला अंदाज आहे की बाबा पुढच्या शुक्रवारी 19 तारखेच्या नंतर मीटिंग ही कधीसुद्धा लागू शकते आणि त्याचे अंदाज आत्ताच येत आहेत. ज्या अर्थाही आपले जे काही अधिकारी वर्ग आपल्या म्हणजे मीटिंगच्या अनुषंगाने जे काही हालचाली चालू आहेत त्यांच्या विचारणा चालू आहे. ज्या ज्या डिपार्टमेंट संबंधित डिपार्टमेंट असतील त्यांच्याशी जी काही विचारणा सरणी चालू आहे त्यांची, त्या अनुषंगाने हालचाली चालू आहे. त्याचा अर्थ त्यांना लवकरात लवकर ते मीटिंग घ्यायचे आहे. तेजस, ड्रेस चांगलाच असला पाहिजे, चांगलाच दिसला पाहिजे, एकदम एकदम. मीटिंग कधी आहे शुभम? सांगितलं ना मीटिंग तुम्हाला <clears throat> शैलेश सर, पॅटर्न कसा आहे? पॅटर्न एकदम चांगला आहे, जबरदस्त आहे. त्याचे फोटो तुम्हाला पाहायला मिळतील. गुरुवारी आपण भेटणारच आहोत सगळे. आम्ही गुरुवारी सोनवणे मॅडम येणार आहेत, प्रथमेश दादा येणार आहे आणि सगळेजण येणार आहेत. आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आपला वर्दीचा विषय झालाच पाहिजे. होणारच ना मित्रांनो, काही टेन्शन घेऊ नका. आचारसंहिता लागायच्या अगोदरच आपला निर्णय होणार आहे, त्यामुळे काही टेन्शनच घ्यायचं नाही बरं का. त्याचा पुणे मंडळातील कारभार काही बोला सर. ओके मारुती. पुणे मंडळ सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जी काय सध्या परिस्थिती आहे, मागेसुद्धा पुणे जिल्हा मंडळामध्ये जो काही गैरव्यवहार घडला आणि तो आम्हाला इतर माध्यमातून सुद्धा समजला. तसे गैरव्यवहार टाळण्याकरता शासनाकडे आम्ही पाठपुरावा केलेला आहे. शासनाने म्हणजे कामगार मंत्र्यांनी सुद्धा सांगितले की तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यामधला जो स्टाफ आहे तो कॉन्ट्रॅक्टर आहे, तर आता शासनच स्वतः स्टाफ तिथं देत आहे. मंडळामध्ये जो स्टाफ भरायचा आहे, जे अकाउंट डिपार्टमेंटला असू दे किंवा अन्य डिपार्टमेंटला असू देत, ते स्टाफ जे भरणा करणार आहे ते लवकरात लवकर स्टाफ भरणार आहे. त्यांचीसुद्धा बैठक शासकीय स्तरावरती चालू आहे. त्यांचीसुद्धा मला वाटतं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कदाचित हे सगळे जिल्ह्यामधले ज्या ज्या जिल्ह्यामधून रिक्वायरमेंट केली होती की आम्हाला एवढे स्टाफ हवे आहेत, मुंबई जिल्ह्यामधून होते, सॉरी मुंबई मंडळामधून होते, पुणे मंडळामधून होते, इतर जिल्ह्यातले मंडळामधून सगळ्या मंडळातले जे अधिकारी वर्ग असतील ते अधिकारी वर्गसुद्धा लवकरात लवकर शासन आता ते पुरवणार आहे. नोव्हेंबर डिसेंबर अंदाजे, माझ्या अंदाजे नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत येईल, कारण हालचाली त्यांच्यासुद्धा आता चालू आहे, त्यांच्या बैठकीसुद्धा झालेल्या आहेत त्याच्यावरती, आणि ते स्टाफ येतील. आणि स्टाफ आल्यानंतर आपला स्वतंत्र आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचा त्या ठिकाणी स्टाफ असेल आणि तो चांगल्या पद्धतीने तेथील जे काही काम असेल ते काम करतील आणि काम करून घेण्याचं काम तेथील स्थानिक संघटनांचं आहे. मित्रांनो, त्या स्थानिक संघटना जर त्या ठिकाणी जर काम चांगल्या जर करत राहिल्या तर त्या स्थानिक संघटना त्या अधिकाऱ्यावरती दबाव आणून तेथील काम जे आहे ते काम चांगल्या पद्धतीने करतील असा अनुषंगाने आमचा बोलण्याचा आश्वास आहे. मित्रांनो, त्या ठिकाणी संबंधित जे कोणी संघटना प्रतिनिधी असतील त्यांनी घ्यायचं आहे. आता काही संघटना काही जिल्ह्यामध्ये संघटना नाही आहेत. पाहूया मित्रांनो, मुंबईमधल्या ज्या काही सुरक्षा रक्षक आहेत आणि इतर जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक जे तुमचे नाशिकचे असू देत किंवा आणखीन जिल्ह्यामधले असू देत, नागपूरचे असू देत, रत्नागिरी रायगड जिल्ह्यातले असू देत, रायगड जिल्हा तर अगदी जवळच आहे मित्रांनो, त्यामुळे त्याचे प्रश्न असतील. आणि ते म्हणतात की साहेब मुंबईमधले खास करून जे संघटना प्रतिनिधी हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांच्यासाठी या सुरक्षा रक्षकांची खंत या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर ठेवतोय. ती खंत अशी आहे की तुम्ही नेहमी मंत्रालयामध्ये जाता किंवा शासना दरबारी जो काही प्रश्न मांडता तो फक्त मुंबईतल्या सुरक्षा रक्षक मंडळाचेच प्रश्न मांडताय आणि मुंबईतल्या सुरक्षा रक्षकांच्या विषयी बोलताय. साहेब, आमचे सुद्धा प्रश्न मांडा त्या ठिकाणी, आमच्या सुद्धा जिल्ह्यातले इतर जिल्ह्यातले, जसं काही पुणे जिल्हा आहे, रायगड जिल्हा आहे, नाशिक, नागपूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रायगड, धुळे, औरंगाबाद, रत्नागिरी जे जिल्हे असतील त्या सर्व जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न शासन दरबारी या संघटनांनी सुद्धा मांडावेत, अशा त्या संघटनांच्या भोळ्या बाबड्या बाबांनो मागणी आहेत आणि संघटना प्रतिनिधींनी ते थोडंसं गांभीर्याने घ्यावं, खास करून मुंबईमधल्या संघटना प्रतिनिधींनी. मुंबईमधले संघटना प्रतिनिधी हे नेहमी सुरक्षा रक्षकांची बाजू मांडत असतात, परंतु त्यांना वाटतं की मुंबईमधलेच आहेत, तर मुंबईमधले नसून आता संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांचा प्रतिनिधित्व जर ह्या संघटना करत असतील, संघटनेने कराव्यात अशी सुरक्षा रक्षकांची मागणी आहे. आणि या मागणीला आपल्या सगळ्या सुरक्षा रक्षक जे काही सुरक्षा रक्षक, अरे अरे रो हे पाठीमागे राहिले की रे, ओके, सर्व संघटना प्रतिनिधी पत्रव्यवहार करणार, लवकरात लवकर बैठक झाली पाहिजे. आता शेवटची बैठक होणार, निर्णय लागणार, ठाम उभे राहावे सर्व सुरक्षा रक्षक व संघटना प्रतिनिधी. ओके अरविंद, सगळे संघटना प्रतिनिधी टेन्शन घेऊ नका मित्रांनो, सगळेजण हे होणार आहे, काही टेन्शन नाही, सगळे प्रतिनिधी तिथे असतील. युनिफॉर्मचा कलर ओके, आठवड्यात 2 शनिवार <laughs> लागले पाहिजे. नामदेव <laughs> आठवड्यात 2 सोमवार ते शनिवारपर्यंत निर्णय लागला पाहिजे. ओके, नक्कीच नक्कीच नक्कीच. <laughs> ड्रेस लवकर मिळावा खास पावसाळा. ओके, बोर्ड करून रेनकोट भेटले नाहीत. ओके, कोणता जिल्ह्यातलं आहे ते सर? पावसाळा संपत आला तरी मुंबई बोर्ड. अच्छा, मुंबई बोर्ड. आणि मुंबई बोर्ड असो किंवा इतर जिल्ह्यातले असो दे मित्रांनो, तुम्हाला एक आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे जे काही आता शासनानं ज्या टेंडर काढलं जातं ते टेंडर जे आहे ते टेंडर संपुष्टात आल्यामुळे वस्तू ज्या काय आपल्याला मिळत होते ना त्या सगळं काय संपल्यामुळे आता नवीन टेंडर काढायचं आहे. नवीन टेंडर एवढ्यासाठी आता काढलं नाही कारण आपला युनिफॉर्मचा त्याच्यामध्ये आपला जो कपडा आहे तो सुद्धा मागवला जातो आणि इतर साहित्यसुद्धा त्याच्यासोबत मागवलं जातं, याकरता टेंडर काढलं जातं. ते सध्या सर्व काही स्थगित आहे, थांबवलेलं आहे. त्याने ते थांबवल्यामुळे कोणतेच तुम्हाला हे मिळणार नाही आहेत. म्हणजे तुम्ही जर म्हणत असाल की आम्हाला हे मिळत नाही ते मिळत नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांसाठी. आता दुसरी एक गोष्ट, आणखीन एक गोष्ट सांगतो. आता तुम्ही हे सगळं काय काढलंच आता की बाबा वस्तू मिळत नाहीत, तर महाराष्ट्रातल्या आता मागेच महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी सुद्धा तुम्हाला सर्वांना महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना आनंदाची बातमी दिली असेल की जे काही आपल्याला साहित्य मिळतं म्हणजे किट जे पहिल्यांदा मुंबई मंडळाला मिळालं आणि इतर जिल्ह्यामधल्या मंडळाला मिळालं नाही आहे, ते मिळालं नाही आहे कारण इतर जिल्ह्यामधल्या मंडळांनी त्याचा काय पाठपुरावा कधी केला नाही किंवा ते कसं असतं काय असतं त्याचा काय घेतलेलं नाही आहे. आणि ते न घेतल्यामुळे ना मित्रांनो आता ह्या शासनाने सांगितलं की मुंबई बोर्डाबरोबरच महाराष्ट्रातल्या इतर मंडळातल्या सर्व अध्यक्षांनी तसं निवेदन पाठवावं आणि त्या पद्धतीने शासनाने ते मंजूर केलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांना, मंडळाच्या सुरक्षा रक्षकांना काय मिळणार आहे आता? एक बॅग मिळणार, टॉर्च मिळणार आहे, त्याच्यामध्ये थर्मास आहे, बॉटल आहे, एक टिफिन आहे, ह्या सगळ्या काय गोष्टी त्याच्यामध्ये मिळणार आहेत आणि म्हणजे त्याच्यासोबत बॅग पण आहे. ते असे सर्व काही गोष्टी आहेत महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांना, मंडळातल्या सुरक्षा रक्षकांना ते मिळणार आहेत. साहेब लवकरात लवकर निर्णय करावा आहे साहेब, दिवाळी अगदी गोड. अरे बाप रे, दिवाळी मित्रा लय पुढे, त्याच्या आधीच निर्णय. तुम्ही दिवाळीची वाट बघता, आम्हाला थोडीच थांबणार आम्ही दिवाळीपर्यंत, त्याच्या आधीच निर्णय. निर्णय आत्ताच घ्या, मागे हटायचं नाही आता. मॅडमनी तयारी केली त्या पद्धतीनं, आपला प्रथमेश दादाने सुद्धा तयारी केलेली आहे, इतर संघटना प्रतिनिधीसुद्धा तयारी करतायत, सगळ्यांनी पत्रव्यवहार केलेले आहेत. आणि मित्रांनो एवढं चांगलं सर्व काय झालं, त्यामुळे आता आपल्या बाजूनी हा मित्रांनो काय म्हणतात ते आता गणपती बाप्पा आपल्याला पावलेले आहेत, सगळं काय आपल्याला मिळणार आहे. रेनकोट निष्कृत दर्जाचे आहेत सर. ओके, त्याच्यावरती सुद्धा आपण रेनकोट वगैरे जे मिळतं ना मित्रांनो, आम्ही लक्ष्मणराव भोसले साहेबांच्याकडे, कारण ज्या ज्या ठिकाणी आम्ही संघटनांचे ज्यावेळेस बैठक होती त्या संघटना बैठकीमध्ये आम्ही हा विषय घेतला जातो. प्रत्येकाने तो विषय घेतला होता आमच्या संघटनामध्ये आणि आम्ही मागणी केली होती सगळ्या संघटना आपल्या प्रतिनिधींनी, संघटनेतल्या ज्या पदाधिकाऱ्यांनी साहेबांच्याकडे की साहेब तो जो आम्हाला मिळतो रेनकोट वगैरे तो 4 वर्षातून मिळतो, तो 2 वर्षातून करा आणि त्याच्यापेक्षा जो मोठा म्हणजे घालण्यासारखा असावा, व्यवस्थित असावा, चांगला असावा, जेणेकरून तुम्हाला 2 वर्षानंतर परत एक मिळेल आणि तो तुम्ही यूज करू शकता. म्हणजे अशा पद्धतीने जे साहित्य आहे ते साहित्यसुद्धा मंडळाकडे मागतोय आपण आणि ते लवकरात लवकर मंडळ त्याचं पाठपुरावा करतील आणि ते आपल्याला मिळेल. चांगल्या दर्जाचे साहित्य असावं, चांगल्या दर्जाचं सर्व काही मिळावं अशा प्रत्येकाची अपेक्षा असते आणि प्रत्येकाला ते मिळते. थांबा जरा, काय म्हणते ते दिवाळी, थांबा, हे कोण आहे दिवाळी सर लवकर बदल सुरक्षा रक्षणावरती चेंज. ओके चला, 125 कोटीचे काय झाले, शासन त्याच्याकडे लक्षच देत नाही मित्रांनो. सगळ्यांना तुम्ही दिलं मुख्यमंत्री साहेबांनी आणि आपल्या सुरक्षा रक्षकांचा विचारच केला नाही असंच म्हणावं लागेल. आपण पाठपुरावा करतोय परंतु आपले मोठा असा नेता त्या ठिकाणी नाही आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर 16 तारखेचं काय आहे सर माहिती नाही, मी काय पाहिलं नाही 16 तारखेचं काय आहे ते, ऐकण्यात आलं होतं की परंतु त्याच्याविषयी माझ्या आता ह्याच्यामध्ये नाही आहे, त्यामुळे ते काही मी ऐकलं नाही जास्त करून. प्राधिकरणावरती बोला, प्राधिकरणाच्या विषयी आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही पहा मित्रांनो, प्रत्येक विषयावरती आपले व्हिडिओज आहेत, त्याच्याविषयी संपूर्णतः माहिती आहे त्याच्यावरती. जावेद ओके चला <laughs> चालेल चालेल मित्रांनो, हे सगळं काही माहिती. पगारवाढीचा विषय आहे की नाही? हो हो, पगारवाढीचा सुद्धा विषय आहे मित्रांनो. हरिदास ओके, अच्छा साहेब जोडलेत का? ओके, पगारवाढीचा विषय आहे बरं का साहेब, आहे आहे आहे. जे आता मसुदा शासनाने तयार केला होता त्या मसुदा तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ म्हणजे आपण लेबर डिपार्टमेंट, कामगार डिपार्टमेंटमध्ये दुकाने आस्थापना 48 नंबरवर तो कॉलम आहे, त्यामध्ये जर त्यांनी बदल केला तर नक्कीच आपण सुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं बाजी मारून घेऊया ना आपण. आपले लक्ष्मणराव भोसले साहेब जर त्या बैठकीला उपस्थित असले तर नक्कीच ती बाजी मारून घेणार तिथे, कारण बरोबर ते सगळ्या काही गोष्टी क्विकली त्या ठिकाणी करतात आणि समोरच्याला एकदम हे करून घेतात आपल्या बोलण्याच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे नक्कीच ते तो प्रश्नसुद्धा त्या ठिकाणी निघणार आणि ते सुद्धा आपल्याला मिळणार. आपल्याला बाजी मारायचं म्हणजे आहे त्याच्यामध्ये नियमावली आहेत, त्या नियमावलीमध्ये बदल करणार आहेत आता शासन आणि म्हणूनच त्यांनी ते पाठवलेलं आहे. त्या पाठवलेल्याच्या नियमावलीच्या बदलाच्या अनुषंगाने आपण सुद्धा त्याची मागणी करायची की आम्हाला सुद्धा त्याच्यातून, त्यामुळे ते सुद्धा होणार आहे. कोल्हापूर भरतीचं सध्या सगळं काय बंद आहे मित्रांनो, कारण भरतीचं सगळ्या बंद आहे आणि कोणतीच भरती चालू नाही महाराष्ट्रामध्ये. भरती जर चालू झाली तर तुम्हाला नक्कीच लवकरात लवकर तुम्हाला त्याची माहिती देईन. आनंदाची बातमी लवकरात लवकर सर्वांना मिळेल. मित्रांनो, भरपूर वेळ झाला आता आणि खूप वेळ झाला. तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न PF ऑफिसला PF केव्हा जमा होणार? तेजस मी तुम्हाला ह्याच्याविषयी आपल्या PFच्या विषयी आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज आहेत ते व्हिडिओ पहा. त्या व्हिडिओमध्ये मी काय म्हटलं आहे आणि काय नाही म्हटले त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल्स आहेत. ते डिटेल्स थोडंसं ऐकून घ्या आणि नंतर मला व्हॉट्सअपला पर्सनली तुम्ही मेसेज करा, त्याची माहिती मी तुम्हाला त्याच्यामध्ये देईन किंवा त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला देईन त्याच्यामध्ये. हो, लवकरात लवकर निर्णय होईल. मित्रांनो थांबूया आता, कृपया करून आपण थांबूया. तुमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सुटणार म्हणजे विचारलं जातं आहे. सुनील चव्हाण, मी सांगितलं ना PF विषयी तुम्हाला मी विषय त्याविषयी आपले व्हिडिओ आहे ते व्हिडिओ पहा. त्या व्हिडिओमध्ये मी काय म्हटलं ते पहा. जर माहिती नसेल तर पर्सनली व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला मेसेज त्याच्यावरती संपूर्णतः माहिती देईन आणि मग तुम्हीच मला सांगा तो PF ऑफिसला PF जमा झाला पाहिजे किंवा नाही ते तुम्हीच मला सांगेल. संपूर्णतः माहिती त्याच्यामध्ये आहे. होते का सो उमेश, बदली तशी काय होत नाही, तर जिल्ह्यामधून तुझ्या जिल्ह्यामध्ये होत नाही आहे. अरविंद ओके, चला चालेल, ठीक आहे मित्रांनो. वेटिंगचा प्रश्न मित्रांनो, ज्यावेळेस आता हे अधिकारी वर्ग येतील ना, पहिलं प्रश्न वेटिंगचा सुटून जाईल एकदम. सगळे जे अधिकारी आता भरती नवीन होणार आहे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये, म्हणजे भरती म्हणजे तुम्ही म्हणता मग सुरक्षा रक्षकांची नाही, अधिकाऱ्यांची, अधिकारी वर्ग जो येणार आहे ते अधिकारी वर्ग जर आला तर सगळे प्रश्न सुटतील, संपूर्ण जिल्ह्यातले इतर जिल्ह्यातले सगळ्यांचे प्रश्न सुटतील मित्रांनो, आणि सगळे प्रश्न सुटणार, त्यामध्ये काय तिळमात्र शंका नाही. प्रायव्हेट एजन्सी सुरक्षा रक्षक कमी केले जात आहेत. प्रायव्हेट सुरक्षा रक्षक ज्या एजन्सीमध्ये काम करतात त्या एजन्सीतल्या सुरक्षा रक्षकांना आम्ही नेहमी सांगतो की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कायदाच तुमच्यासाठी बनलेला आहे मित्रांनो.
परंतु ते काय घाबरतात किंवा येत नाहीत, काही हरकत नाही. मित्रांनो, ही आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायचं होतं की आपला सुरक्षा रक्षकाचा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न आता बनला आहे आपल्याला बरं का. आणि तो पॅटर्न आपल्याला भरपूरसे आहेत त्याच्यामध्ये आणि ते आपण मीटिंगमध्ये ते होणार, सर्व काही गोष्टी लवकरात लवकर त्या गोष्टी होतील. आणि आपण आशा करूया सर्वांनी की त्या बैठकीमध्ये जी काही बैठक आता आयोजित होईल त्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांचा प्रश्न आहे तो मार्गी लागेल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त मित्रांनो आपला चॅनल सबस्क्राईब करत राहा आणि चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे जे काय आपली ताकद निर्माण होते ती हे चॅनलच्या माध्यमातूनच आहे मित्रांनो. आपली ही ताकद म्हणजे आपला हा चॅनल आहे आणि चॅनल हा आपला आहे, आपला सर्वांचा आहे. आपल्या सर्वांच्या पुढे मी जी काही गोष्ट असते ती घेऊन येत असतो, नवीन नवीन माहिती असते ती माहिती येते. आणखीन काही माहिती असेल, आणखीन काही नवीन असेल ते तुमच्यापर्यंत मी घेऊन येईनच. तुर्तास आपण थांबूया. धन्यवाद, नमस्कार.